हिरड्याचे झाड एक औषधी पानझडी वृक्ष आहे. जास्त करून दक्षिण आशियामध्ये हे वृक्ष आढळून येतं. याचा उपयोग त्रिफळा चूर्ण, विविध रोग, बद्धकोष्ठता, आम्लपित्त, पचनक्रिया, सर्दी खोकला यावर केला जातो. या वृक्षाचे इतर उपयोग, साठवणूक काळ इत्यादी गोष्टी आपण आता पुढे पाहूयात.
हे 25-30 रुपयाने जातं आणि जो बाळ Hirada असतो तो 200 ते 250 रुपयाने जातो.
मित्रांनो, हे जे झाड पाहत आहे हे हिरड्याचं झाड आहे. त्याच्यामध्ये हिरड्या नावाचं एक असं छोटंसं फळ येतं आणि ते तुम्हाला दाखवतो. ते पिकल्यानंतर हे अशा पद्धतीचं हा हिरडा. आता याच्याबद्दल आम्हाला काही माहिती नव्हती, परंतु सरांनी आम्हाला त्याची एक डिटेलमध्ये माहिती दिली की ह्याचा उपयोग काय होतो, कशासाठी वापरलं जातं आणि शिवाय हे आयुर्वेदिक आहे. तर आता त्याचं थोडंसं विस्तृत आपण सरांच्या तोंडून ऐकू, ते आपल्याला याच्याबद्दल दोन शब्द सांगतील. हां,
Hirada या वनस्पतीची भरपूर झाडं आहेत. भरपूर म्हणण्यापेक्षा जवळजवळ 1001 झाडं तर कमीत कमी असतील. आणि या हिरड्याची तोडणी 2 वेळेस केली जाते वर्षातनं. सुरुवातीला जी तोडणी केली जाते तो असतो बाळ Hirada. तर हा बाळ Hirada जो आहे तो बाळ Hirada आपण लहान मुलांच्या औषधामध्ये, आयुर्वेदिक औषध असतील त्याच्यामध्ये हा Hirada सर्रास वापरला जातो. त्याच्यापासून खोकला किंवा लहान मुलांच्या पोटामध्ये जर दुखायला लागलं तर त्याच्यापासून हा या हिरड्यापासून त्यांचे जे आजार आहेत ते बऱ्यापैकी बरे होतात. म्हणून हा Hirada त्या ठिकाणी औषधामध्ये वापरला जातो. त्यानंतर पूर्ण परिपक्व झाल्यानंतर हा जो मोठा जो Hirada आहे याला भादोड्या Hirada असं म्हटलं जातं. भादव्यामध्ये म्हणजे श्रावण आता भाद्रपदामध्ये वेचायला येतो ना, म्हणून त्याला भादोड्यासुद्धा म्हटलं जातं. आणि या हिरड्याचा उपयोग त्या ठिकाणी त्याची पावडर तयार करून त्या पावडरचा उपयोग रंग तयार करण्यासाठी त्या ठिकाणी वापर केला जातो. त्याचप्रमाणे त्याच्या ज्या बिया असतात त्या बियांचा सुद्धा वापर त्या ठिकाणी औषधामध्ये आणि वेगवेगळ्या गोष्टींसाठी त्या ठिकाणी वापर केला जातो. अशा रीतीने या वनस्पती, या Hirada वनस्पतीपासून या तळमाचीतील किंवा या परिसरातील सर्व लोकांचं उत्पादनाचं एक साधन म्हणून त्या ठिकाणी त्याचा वापर केला जातो. धन्यवाद.
एक छोटासा कारखाना आहे या शाळेच्या मागं.
हां, छोटासा कारखाना आहे पाठीमागे.
हे तळमाची गाव, तुम्हाला गुगल मॅपवर Talmachivadi टाकलं तरी तुम्ही डायरेक्ट गावात येताल आणि लगेच आल्याला तुम्हाला शाळा तुमचे स्वागत करते. आणि शाळेच्या मागच एक छोटासा कारखाना आहे, तर त्याचे पावडर तयार करून परदेशी पाठवते आणि त्या ठिकाणी कलर कामात त्याची मदत होते.
शाळा दिसते.
म्हणजे एवढी एवढी आपला जो छोटा बदाम असतो, खायचा बदाम, त्याच्यापेक्षा थोडी कमी साईज.
चांगलं आहे, चांगलं.
यातला चांगला कोणता नेमका ओळखायचा, कसा ओळखायचा? हे का?
हां,
हा, हे बघा, हा थोडासा पांढरा शुभ्र राहतो तो चांगला.
आता हे आपण जर एका झाडाखाली पाहिलं तर आपल्याला समजणार नाही हे काय आहे, परंतु याचा उपयोग या ठिकाणी चांगल्या पद्धतीने केला जातो आणि त्यामधूनच ह्या स्थानिक गावकऱ्यांची थोडीफार कमाई होते.
बरोबर. झाड फोडून खाऊ सुद्धा शकतो आपण तसं.
खाऊ शकतो याला?
हो, तसं काय नाही. म्हणजे आपण खाऊ शकतो. आता ते थोडंसं सादळलं असेल.
साधळ येते.
हा.
ही बी खायची असते का आतमधली?
नाही नाही, हे साल खायची
मग साल खायची.
थोडं तुरट लागतंय ते. आता कसं झालंय, सादळल्यामुळे ना थोडं.
मंडळींनो, सुकलेल्या कोवळ्या हिरड्यांना बाळ हिरडे म्हणतात. ते अगदी मनुक्यासारखे दिसतात. बदलत्या ऋतूनुसार याचा उपयोग केला जातो, जसे की पावसाळ्यात सैंधव मिठासोबत, थंडीत साखरेसोबत आणि उन्हाळ्यात मधाबरोबर. हा Hirada भारतीय आयुर्वेदातील एक अनमोल खजिना मानला जातो. हे वृक्ष सह्याद्री पर्वतरांगांमध्ये जास्त प्रमाणात आढळते आणि हे गाव Talmachivadi याच वृक्षावर आपले घर चालवते. मंडळींनो, ह्या गावामध्ये हिरड्याचा एक छोटासा कारखाना आहे, ज्यामध्ये याची पावडर करून ही पावडर निर्यात केली जाते आणि त्याचा अजून एक उपयोग म्हणजे तो कलरमध्ये वापरला जातो.